नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात. मागील 17 वर्षापासून इंग्लिश स्पीकिंग आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या दोन गोष्टींमध्ये काम करतो आहे. हे करत असताना आजपर्यंत काही हजार विद्यार्थ्यांना हे ट्रेनिंग देत असताना त्यांच्या मनातील काही भावनांना जाणून घेण्याची संधी मला मिळाली आणि मला हे लक्षात आलं की या सगळ्यांच्या भावना कुठे ना कुठेतरी आज पालकांशी ज्या पद्धतीने संलग्न होत आहेत आणि त्याच्यातून काय प्रश्न निर्माण होत आहेत, अशा कुठल्या भावना आहेत की जे त्यांच्या पालकांपर्यंत आज पोहोचू शकत नाहीयेत आणि त्या आपल्याला पोहोचवणं गरजेच्या वाटतात. या दृष्टिकोनातून काही विषयांचा अभ्यास करण्यात आला आणि तो विषयांचा अभ्यास काही व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हितगुज पालकांशी ही व्हिडिओ सिरीज लॉन्च करतोय. आज आपण पाहतो की एक्झॅक्टली मुलांनी करिअर पाथमध्ये किंवा करिअर पाथ निवडत असताना काय गोष्टी लक्षात घेणं गरजेचे आहेत, ज्या मुलांना अपेक्षित आहेत आणि पालकांना काहीतरी वेगळ्या भावनेने अपेक्षित आहेत. आज आपण पाहतो की एक्झॅक्टली करिअर डेव्हलपमेंट पाथमध्ये पालकांनी किती इंटरफिअर करणं गरजेचं आहे. आज मुलांना इंग्लिश मीडियममध्ये टाकावं की मराठी मीडियममध्ये टाकावं. आज पालकांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचे आहे की खरं स्पिरिच्युअलिटीचा अभ्यास मुलांसाठी किती गरजेचा आहे, त्यांचा ग्राउंडची असलेली कनेक्टिव्हिटी किती गरजेची आहे. या एक ना अनेक गोष्टी, even the power of acceptance, एकमेकांच्या भावना समजून घेण्यासाठी या गोष्टी का गरजेच्या आहेत, अशा एक ना अनेक विषयांना आम्ही घेऊन हितगुज पालकांची ही व्हिडिओ सिरीज फक्त आणि फक्त पालकांच्या दृष्टिकोनातून आणि तरुण मुलांनी देखील याला जर एकदा ऑब्झर्वेशन्समध्ये टाकलं तर त्यांनाही लक्षात येईल की आपल्याला नेमकं कुठल्या अँगलनी या भावना मांडणं गरजेच्या आहेत. लक्षात ठेवा, शेवटी आपल्याला प्रवास उत्तरांचा करायचा आहे, प्रश्नांचा नाही. आज आपण घराघरात पाहतो की प्रश्न प्रत्येक जण मांडतोय, पालक वेगळे प्रश्न मांडतायत, विद्यार्थी वेगळा प्रश्न मांडतोय, पण उत्तर मिळतायत अजिबात नाही. वाद होत आहेत संवादाच्या ऐवजी. या वादाला जर संवादामध्ये आपल्याला कन्व्हर्ट करायचं असेल तर एकच लक्षात ठेवा, आपल्याला या सगळ्या विषयांना समजून घ्यावं लागेल, पालकांच्या दृष्टिकोनातून देखील आणि विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून देखील. म्हणून मी सर्व पालकांना अशी नम्र विनंती करेल की तुम्ही सर्वांनी ही व्हिडिओ सिरीज 3 तारखेला ज्या दिवशी ही लॉन्च होतीये त्या दिवशी नक्की तुम्ही खरेदी करा. यासाठी करा की ही आपल्या मुलांना समजून घेण्यासाठी जी एक सगळ्यात मोठी लाईफ टाईमची इन्व्हेस्टमेंट असेल. आणि याचबरोबर आपण येणाऱ्या कालखंडामध्ये महिन्यातून एक दिवस या सर्व पालकांसाठी जे व्हिडिओ सिरीज खरेदी करतायत त्यांच्यासाठी एक ओपन ऑनलाईनचं सेशन, ऑनलाईनची झूम मीटिंग तुमच्यासाठी घेणार आहोत. हे करण्यामागचं मूळ पर्पज फक्त एवढंच की तुमच्या घरामध्ये कुठे ना कुठेतरी एक शांतता प्रस्थापित होऊन त्या मुलांच्या प्रश्नांची उत्तर मिळावे. Thank you, thank you very much.